आज आपण करणार आहोत छोले मसाल्याची भाजी. त्यासाठी आपण छोले, टमॅटो हे कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत. आता आपण कांदे भाजून घेऊया. भाजीसाठी आपण 2 कांदे गॅसवरती भाजायला ठेवलेले आहेत. भाजीसाठी आपण मिक्सरमध्ये सुकं खोबरं, लसूण, आलं आणि लाल तिखट चटणी असं घेऊन खोबऱ्याची ही चटणी वाटण भाजीत टाकण्यासाठी तयार केलं आहे. वाटणासाठी सुकं खोबरं, लसूण, आलं हे घेतलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे आणि आता हे काश्मीरी तिखट टाकून घेऊया. आणि हा गरम मसाला आहे तो टाकून घेऊया 1 चमचा. हे आपण भाजीत वाटण घालणार आहोत. कांदे भाजून झालेत. वरचं सगळं काळं झालेलं साल आपण कांद्यांचं काढून टाकूया आणि हे कांदे आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. भाजून घेतलेले कांदे आपण मिक्सरवरती वाटून घेतलेत. भाजी करण्यासाठी कढईत आपण तेल घेऊया. जिरे, हळद, कढीपत्ता, वाटून घेतलेला कांदा, सुकं खोबरं, लसूण, आलं, लाल तिखट, काश्मीरी तिखट, धणे जिरे पूड आणि गरम मसाला घेतला आहे. आता हे तयार केलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. भाजीला चव येण्यासाठी आणि थोडा घट्टपणा येण्यासाठी थोडे बाजरीचे पीठ आणि डाळीचे पीठ त्यात 1 चमचा टाकणार आहोत. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता ते मिक्स करून घेऊया.
मसाला छान परतून घेतला आहे. मसाल्याला आजूबाजूने तेल सुटलंय. छान मसाल्याचा वास येतोय, एकदम मस्त मसाल्याचा वास येतोय. आता आपण त्याच्यामध्ये शिजवलेले छोले आणि टमाटर हे टाकून घेऊया. आता आपण हे शिजलेले छोले टमॅटो भाजीमध्ये टाकून घेऊया. तर टाकून घेऊया चवीप्रमाणे मीठ आणि थोडी कोथिंबीर. भाजीच्या रस्स्याचा दाटपणा तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर भाजी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. अशा प्रकारे तयार आहे छोले मसाला भाजी. आता आपण ती सर्व करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली आहे छोले मसाला भाजी. यात तुम्ही बटाटाही घालू शकता. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा गरम गरम भात याच्याबरोबर ती तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.